नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मेहंदळे कुटुंबात सुनांची स्पर्धा होणार आहे. संकर्षण कराडे ही स्पर्धा घेण्यासाठी मेहंदळे निवासस्थानी येणार आहे आणि यात सावलीच्या गाण्याचं टॅलेंट कसं समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सावली सारंगला म्हणते, सारंग सर, तुमची मैत्रीण आहे, मला तुमच्या मैत्रिणीबद्दल काहीच माहिती नाही. सारंग म्हणतो, अगं सावली, तू अजून पण त्याच गोष्टीवर विचार करत आहेस का? माझी एकच मैत्रीण आहे, ती म्हणजे तू. मी तुझ्याकडूनच अवघड गोष्टी सोप्या करायच्या हे शिकलो आणि सोप्या गोष्टी अवघड कशा करायच्या हे सुद्धा. कठीण आहेस तू, आता झोप, असं म्हणत सारंग तिला झोपायला सांगतो. सावली सारंगकडे बघतच राहते आणि झोपायला जाताना अचानक उठते. सारंग विचारतो, आता काय? सावली म्हणते, काही नाही हो, खिडकी लावतीये. खिडकी लावण्यासाठी उठल्यावर ती राजकुमारला दारू पिऊन आलेलं पाहते. अमृताने तिला दार उघडायला सांगितलेलं असतं, त्यामुळे ती धावत पळत दार उघडायला येते. सारंग झोपलेला असतो. सावली खाली येऊन बेल वाजवण्याआधीच दार उघडते, जेणेकरून राजकुमारला कोणी दारू पिलेल्या अवस्थेत पाहू नये. तो आत येतो आणि अमृता, अमृता, अमृता कुठे आहेस असं विचारतो. सावली म्हणते, अमृता वहिनी झोपल्यात, त्यांना आज जरा लवकर डोळा लागला, तुम्हाला काही हवंय का? तो म्हणतो, झोपली? अशी कशी झोपली? तू काय करणार? तू निघ इथून, आत्ताच्या आत्ता अमृताला बोलव. सावली त्याच्याकडे पाहू लागते. तो लडखडत असतो आणि त्याच्या मानेवर ओठांची लिपस्टिक लागलेली असते. सावली काहीतरी बोलणार तर तो तिला सांगतो, गप्प बस, कुणाला सांगू नकोस. आईला समजलं मी दारू पिऊन आलोय तर आई मला हे करेल. सारंगसुद्धा दारू पिऊन आला होता तेव्हा आईने त्याला बाहुलीसारखं गप्प केलं, पण मी दारू प्यायलो म्हणजे वाईट, मी एकदम वाईट. त्यामुळे तू आता आरडाओरडा करू नकोस, मला आता अजिबात काही बोलायचं नाहीये. आणि पटकन त्याच्या तोंडातून जुली शर्मा हे नाव बाहेर पडतं. जुली शर्मा नाव बाहेर पडताच तो लगेचच आपल्या मानेवरचा लिपस्टिकचा निशाण पुसतो. पण हे सगळं करताना सावली त्याला बघते. त्यानंतर तो सावलीला म्हणतो, तू जा, तू या सगळ्यांमध्ये पडू नकोस, तुला सांगितलं ना की या सगळ्यात पडू नकोस, तर निघ इथून, असं म्हणत तो सावलीला तिथून जायला सांगतो. सावलीच्या डोक्यात हा विषय असतो की मी जी मुलगी पाहिली होती ती जुली शर्माच आहे, तीच मुलगी जुली शर्मा आणि तीच मुलगी यांची गर्लफ्रेंड आहे. काहीही झालं तरी मला ही गोष्ट कुणाला तरी सांगायला पाहिजे, काय करू असा विचार करत ती रात्र काढते. पण तिला सकाळी अमृताला सांगितल्याशिवाय चैन पडत नाही. रात्रीही त्याने तिला कुणाला काही बोलायचं नाही, गप्प बस असं सांगितलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सावली अमृताला सांगायला लागते, अमृता वहिनी, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावर अमृता म्हणते, सावली, काय आहे, काय बोलायचंय तुला? सावली म्हणते, अमृता वहिनी, मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते. मला राजकुमार सरांबद्दल तुम्हाला बोलायचं आहे. असं म्हटल्यावर ती लगेचच म्हणते, काय राजकुमार सरांचं काय? यावरती सांगायला लागते, मला राजकुमार सरांचं. ती म्हणते, बोल, काय उत्तर आहे सावली, अडखळू नको. सावली सांगायला लागते, राजकुमार सरांचं बाहेर एका मुलीसोबत अफेअर आहे. हे ऐकताच अमृताच्या पायाखालची जमीन सरकते आणि ती लगेच सटपटते. सटपटलेली अमृता म्हणते, काय बोलतेस तू सावली? सावली म्हणते, हो, काल रात्रीसुद्धा ते दारू पिऊन आले होते. काल दारू पिऊन आल्यानंतर त्यांना बोलतासुद्धा येत नव्हते. त्या मुलीचं त्यांनी नाव घेतलं होतं. यावर ती म्हणते, त्या मुलीचं नाव घेतलं होतं, काय बोलतेस तू? ती सांगते, हो, काल रात्री ते दारू पिऊन आले होते. मी दार उघडलं आणि त्यावेळी त्यांनी त्या मुलीचं नाव घेतलं, जुली शर्मा म्हणून. हे ऐकताच अमृता पटकन खाली बसते. पण हे सगळं सांगत असताना ऐश्वर्या ऐकत असते. ऐश्वर्याने हे सगळं ऐकल्यामुळे ती लगेचच तमाशा करायला लागते. अमृता बिचारी उदास बसलेली असते आणि त्याचवेळी ऐश्वर्या तिकडे येते. सावलीचा हात धरते आणि विचार करते, हीच माझ्यासाठी खूप चांगली संधी आहे. या संधीचं सोनं मला करून घेतलंच पाहिजे. असा विचार करत ती ताबडतोब आतमध्ये शिरते. ह्या दोघींचं बोलणं चालू असतं, पण ती थांबत नाही आणि ताबडतोब आतमध्ये शिरल्यानंतर ती लगेचच सावलीचा हात पकडते. सावलीचा हात पकडून तिला फरफटत ती तिकडे नेते. काय हे करतेस का तू? या तुझ्या गोष्टी चालल्यात का? अच्छा, म्हणजे तुला या सगळ्यांमध्ये या गोष्टी करायच्या आहेत. तुला अमृता वहिनी आणि राजकुमार दादा यांच्यामध्ये फूट पाडायची आहे ना? मला माहिती आहे तुला यांच्यामध्ये फूट पाडायची आहे आणि त्यासाठी तू हे सगळं करतेस ना, बरोबर ना? असं ती म्हणायला लागते. त्याचवेळी ती सांगते, चल, तुला हे सगळं करायचं होतं म्हणून तू आता हे सगळं करण्यासाठी इथे आली आहेस, बरोबर ना? मला आता तुला एक गोष्ट सांगायची आहे की हे लक्षात ठेव, या सगळ्यांमध्ये आता तुझं हे सत्य जोपर्यंत सगळ्यांच्या समोर आणत नाहीस मी गप्प बसणार नाही, असं ती म्हणते. तुला काय करायचं या घरामध्ये? ऑलरेडी तू आता फूट पाडण्याचं काम करतेच आहेस आणि मग आता घरातील एकेकाला दूर करून सगळे तुला सत्ता या घरावरती गाजवायची आहे. राजकुमार दादा आणि अमृता वहिनी यांच्यामध्ये भांडण झाले की त्यांचा फायदा तुलाच होणार ना? चल आत्ताच्या आता चल खाली, असं म्हणत ती सावलीला धरते आणि सावलीला फरफटत खाली न्यायला लागते. तोपर्यंत खाली बिझनेसबद्दल चर्चा चालू असते. तिलोत्तमा सांगत असते, राजकुमार, अरे मला काय वाटतं माहिती आहे का, आपला सेल आता जरा कमी झालेला आहे. हा सेल कमी होण्याचं कारण काय? असं आपण खूप लॉसमध्ये आहोत रे. असं म्हटल्यावर राजकुमार सांगायला लागतो, आई कसं आहे ना, आपण लॉसमध्ये आहोत याच्यासाठी कारण आहे ते म्हणजे आपली क्वालिटी. म्हणजे आपल्या कामाची जर क्वालिटी नसेल तर कामाची क्वालिटी नसल्यावर आपण लॉसमध्ये जाणार ना. त्यामुळे तू मला या सगळ्यांमध्ये प्रश्न विचारण्यापेक्षा तू हे प्रश्न सारंगला विचारणं अपेक्षित आहे, कारण क्वालिटी डिपार्टमेंट हा सारंग सांभाळतो ना, असं म्हणत राजकुमार आपल्यावरचा धक्का दुसऱ्यावर टाकून देतो, जेणेकरून या सगळ्यांमध्ये आता सारंगला प्रश्न विचारू शकेल. हे सगळं त्याच्या बिझनेसच्या गोष्टी चालू असताना इकडे ऐश्वर्या सावलीला घेऊन येते आणि सावली सांगत असते, ऐश्वर्या वहिनी, ऐश्वर्या वहिनी, अहो ऐश्वर्या मॅडम सोडा ना. ऐश्वर्या मॅडम सगळेच जण खाली बसलेले असतात आणि तिथे घेऊन सावलीला जाते. यावर लगेचच ऐश्वर्या म्हणते, मॉम ही मुलगी आहे ना आपल्या घरामध्ये भांडणं लावायचं काम करते. यावर तिलोत्तमा म्हणायला लागते, काय झालं? त्यावर ती सांगते, ही माहिती आहे का काय करत होती? ही मुलगी आता वहिनींना सांगत होती की राजकुमार दादाचं बाहेर अफेअर आहे. राजकुमार दादा स्वतःला जेवढं कूल ठेवता येईल ना तेवढं कूल ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि काय माझं अफेअर, माझं अफेअर काय बोलतोय ही मुलगी? यावर मग आता इकडे तिलोत्तमा म्हणते, थांब एक मिनिट राजकुमार, आता मला ना या सगळ्यांचं काय आहे तो सोक्षमोक्ष लावूनच टाकू दे, मला या सगळ्या गोष्टी काय आहेत ते आता कळूनच जाऊ दे. असं म्हटल्यावर ती आता म्हणते, एक मिनिट, काय म्हणायचं तुला? यावर नील म्हणतो, सावली अगं तू खूप गंभीर आरोप करतेस, हे आरोप करण्याआधी तू आता सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेस, तू काय बोलतेस? यावर सारंग म्हणतो, एक मिनिट सावली, अगं तू कशाबद्दल बोलतेस आणि तू काय बोलतेस हे सुद्धा तुला कळतंय का? असं तो म्हणायला लागतो. यावर लगेचच ती सांगायला लागते, नाही मी ना काल यांना एका मुलीसोबत पाहिलं. यावर मग आता इकडे लगेचच ऐश्वर्या सांगायला लागते की ही सांगत होती अमृता वहिनींना की काल हिने राजकुमार दादांना एका मुलीसोबत पाहिलं. काल म्हणजे त्यांनी काहीतरी वॉच तिला गिफ्ट दिलं आणि त्याच्यावरून हिने तर्क काढला की राजकुमार दादाचं अफेअर आहे. यावरून राजकुमार जरा सटपटतो. सटपटलेला राजकुमार विचार करायला लागतो, अरे बापरे, म्हणजे हिने खरंच मला काल बघितलेलं आहे. आणि त्यानंतर तो इकडे तोपर्यंत तिलोत्तमाला सांगायला लागते, माझं राजकुमारवर 100% विश्वास आहे, बाकी सगळ्यांचा विश्वास बसण्यासाठी राजकुमार तू माझ्या डोक्यावर हात ठेव आणि शपथ घे, शपथ आणि सांग या सगळ्यांना की तू या सगळ्यांमध्ये आता निर्दोष आहेस किंवा तुझं कुठेही अफेअर नाही आहे. घे शपथ, म्हणजे सगळ्यांची खात्री पटेल. मला खात्री आहे की तू माझी कधीही खोटी शपथ घेणार नाहीस. आता राजकुमार काय शपथ घेणार? राजकुमार या सगळ्यांमध्ये आता सटपटलेला असतो आणि आता आपला बचाव करण्यासाठी तो आता म्हणायला लागतो, आई आई काय आहे हे? तुला मला शपथ घ्यायला का सांगतेस? अगं असं काय करतेस? म्हणजे तुझासुद्धा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तू मला सांग, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे? तू बोल आणि मला शपथ घ्यायला सांगतेस? या मुलीच्या सांगण्यावरून छोट्या मोठ्या गोष्टी आता बोलत हे सगळं तू का सांगतेस मला? मला असं वाटतंय की तू सुद्धा डाऊट घेतेस का? यावर तिलोत्तमा सांगायला लागते, नाही रे, मी तुझ्यावर का डाऊट घेईन? मी तुझ्यावर बिलकुल डाऊट घेत नाहीये. मला फक्त तुला इतकंच म्हणायचं आहे की बाकीच्यांचा विश्वास बसला पाहिजे. तो म्हणतो, मला नाही फरक पडत आहे. अगं आपल्या बिझनेस वर्ल्डमध्ये या गोष्टी चालतात. हिने काय बघितलंय, मी तिला गिफ्ट दिलं, हिने काय फक्त तेवढं गिफ्ट दिलेलं आणि मिठी मारलेली बघून. अगं ए गावछाप, मुलीला सांग की बिझनेस वर्ल्डमध्ये हे करायला लागतं. आपण फुटतो बसतो त्याच ह्या सोसायटीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालतात आणि या सगळ्या गोष्टी चालल्यामुळेच मग आता आपले क्लायंट आपल्याकडे येतात, आपले क्लायंट आता आपल्यासोबत असतात. हे सगळं आपण करतो, हे हिला कोण सांगणार? हिला या गोष्टी पटवून द्यायला पाहिजेत किंवा हिला या गोष्टी सांगायला पाहिजेत. हिला समजत नाही, त्यात ती डोकं का घालतीये? असं म्हटल्यावर तो अमृताला म्हणतो, अमृता तुझा पण माझ्यावर विश्वास नाही आहे का? अगं क्लायंट होती ती आपली, त्यांना असे महागडे गिफ्ट देऊन आपले क्लायंट टिकून ठेवायला लागतात, या गोष्टी तुला तर माहिती आहेत ना? असं म्हणत तो अमृताला आपल्या घोळामध्ये घेण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणतो, तुला पण हिच्यावर विश्वास ठेवायचा आहे, ठेव हिच्यावर विश्वास. त्यावर सावलीला आता इकडे ऐश्वर्या बोलायला लागते, अगं हे तुला कळतंय का, हे सगळं चालतं, ह्या सगळ्यांमध्ये इतक्याच गोष्टी चालतात, मिठी मारणं, गिफ्ट देणं म्हणजे कोणाचं अफेअर असं नाही. आता सावली पण विचार करायला लागते, काय झालं हे सगळं? यावर राजकुमार म्हणतो, सावली मी तुझ्या पाया पडतो, एक तर आम्हाला मूल होत नाहीये आणि या सगळ्यामध्ये आम्हाला मूल होत नसल्यामुळे आम्ही आधीच बेजार आहोत आणि तू हे सगळं करून आमची आता अजिबात भांडणं वाढवू नकोस, आमच्यामधला ताणतणाव वाढवू नकोस, आमच्यामधला त्रास तू वाढवू नकोस, त्यामुळे मी तुझ्या पाया पडतो. यावर मग आता इकडे सारंगसुद्धा म्हणायला लागतो, सावली अगं तू एकदा पाहिले माझ्याशी बोलायला पाहिजे होतंस, तू माझ्याशी जर का बोलली असतीस तर मी तुला ऑलरेडी या गोष्टी सांगितल्या असत्या, मी तुला म्हटलं असतं की तू म्हणजे राजकुमारवर माझा पूर्ण विश्वास आहे. अगं असं काही नाही आहे, असं चालतं, तू त्या वातावरणात वाढलेली नाही आहेस म्हणून तुला या गोष्टी कळत नाहीत. असं म्हणत आता सारंगला पण वाटतं की हा कॅज्युअली मिठी मारून काहीतरी गिफ्ट देतो, इतकं तर चालतं क्लायंटमध्ये, आणि तो आता त्या गोष्टी कॅज्युअली घेतो. पण हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे सावलीला स्वतःलाच गिल्ट वाटायला लागते की मी हे काय केलं. आणि सावली स्वतःच आता तिकडे किचनमध्ये उदास असते. सावली किचनमध्ये उदास बसलेली असते. तिकडे येते अमृता, सावली हे बघ, तू हे सगळं माझ्यासाठी माझ्या भल्यासाठी केलंस की नाही? तू काही मुद्दाम चुकीचं व्हावं म्हणून केलंस का? तू या सगळ्यांमध्ये मला त्रास देण्यासाठी केलंस का? सावली म्हणते, वहिनी मी किती मूर्ख आहे, मी ज्या वातावरणामध्ये वावरते त्याच गोष्टींचा विचार करत बसले होते. मला काय माहिती की श्रीमंतांच्या इथे आता काय चालतं आणि काय नाही चालत ते मला खरंच या गोष्टी काहीच माहीत नव्हत्या, पण माझ्याकडून चूक झाली, मी आधी सारंग सरांशी बोलायला पाहिजे होतं. यावर आता इकडे अमृता म्हणते, तू पहिल्यांदा ज्या वेळेला मला सांगितलंस ना तेव्हा खरं तर मी पण हादरले होते, पण आता जेव्हा हे बोलले ना तेव्हा ह्या गोष्टी खरंच चालतात. पण तू हे सगळं मुद्दाम केलेलंस असं नाही आहेस. आणि त्यानंतर मग आता लगेचच ती सांगायला लागते, नाही मी मुद्दाम जरी केलं नसलं तरीसुद्धा चुकून माझ्याकडून हे घडलंय, मला समजायला पाहिजे होतं. आणि त्यानंतर मग आता हे सगळं बोलत असताना अमृता म्हणते, हे बघ सोडून दे तू सगळं, हे तू मुद्दाम केलेलं नाही आहेस, माझ्या काळजीपोटी केलेलं आहेस आणि त्यामुळे मला नाही वाटत की तू स्वतःला त्रास घेणं गरजेचं आहे. यावरती हसून दाखव बरं सावलीला म्हणते, सावली तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नको, मला हसून दाखव असं तिला म्हणायला लागते. त्यानंतर सावली म्हणते, वहिनी खरंच मी चुकले. अमृता तिच्या गालाला हात लावते आणि वेडाबाई सारखं सारखं किती वेळा माफी मागणार आहेस? मी तुला म्हटलं ना की मला या सगळ्यांमध्ये काहीही होत नाहीये, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ असं म्हणत ती आता सावलीला समजावते. हे सगळं चालू असताना त्याच वेळेला इकडे आता सावलीला ती हसून दाखवायला सांगते. सावली हसते, अमृता निघून जाते. पण सावलीच्या मनातून ह्या काही शंका जात नसतात. तिला खूप वाईट वाटत असतं आपण जे काही केले त्याच्याबद्दल. आणि त्यानंतर ती आता विचार करते, आपल्या विठुरायाच्या समोर उभी राहून आणि विठुरायाला सांगते, ते आज माझ्याकडून घोर अनर्थ घडलेला आहे. मी या सगळ्यांमध्ये आता असं राजकुमार दादांवर अविश्वास दाखवायला नको होता. जे काही घडलं ते सगळं माझ्यामुळे घडलेलं आहे. घरामध्ये किती दूषित वातावरण झालं आणि मी अशी हलक्या कानाची कशी निघाले. एकदा काय त्यांना मिठीत घेताना पाहिलं, काय त्यांनी घड्याळ दिलं तर मी हा अर्थ काढला. पण सावलीला माहीत नसतं की तिच्या आतून जे काही विष आलेला असतो तो त्याचा वेळेला आता इकडे सावली सांगते, पुन्हा माझ्याकडून काही काही चूक होऊ देऊ नको असं ती म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता सावली आपल्या विठुरायाशी बोलत असताना इकडे आता तिलोत्तमा तिचा एक लांबचा भासा म्हणजे संकर्षण याचा फोन आलेला असतो आणि तिलोत्तमा संकर्षणसोबत बोलते. आणि त्यानंतर संकर्षण म्हणतो, मावशी मी आता इकडेच तुझ्या जवळच आलेलो आहे आणि त्यामुळे तुझ्या घरीच येतोय. यावर तो सांगतो, आणि तुझ्या सुनेची ना स्पर्धा घेतो, तुझी बेस्ट सून कोणती आहे? यावर तिलोत्तमा म्हणते, अरे माझ्या सगळ्या सुना एकदम टॅलेंटेड आहेत, तुला माहिती आहे का? म्हणजे माझी आत्ता सून तुला माहिती आहे ना, तारा ही छान गाते, माझी सून ऐश्वर्या ही बिझनेस सांभाळते, माझी सून अमृता ही आहे ना ही सगळं घर सांभाळते. आणि त्यावर संकर्षण म्हणतो, आणि सावली, त्यावर सावलीबद्दल ती काहीच बोलत नाही. संकर्षण म्हणतो, ठीक आहे मी तुझ्या घरी येतो, चारी सुरांची परीक्षा घेतो आणि त्यानंतर मग आपण निवडूया कोण चांगली. फोन ठेवल्यावर चंद्रकांत म्हणतो, अगं काय करतेस तू तिलोत्तमा, तू तर आपल्या घरामध्ये भांडणाचं वातावरण केलंस. यावर तिलोत्तमा म्हणते, नाही रे, संकर्षणला माहिती आहे कशा या गोष्टी हँडल करायच्या आणि कशा या गोष्टींना मॅनेज करायचं. तोपर्यंत मग आता सगळ्यांना बोलून इकडे सांगायला लागते तिलोत्तमा, हे बघा, उद्या कुणीही कुठेही जायचं नाही आहे. उद्या कुणीही कुठे जर गेलं तर बघा, कारण सारंग, राजकुमार सगळ्यांना घरी राहायचं आहे. उद्या संकर्षण येतोय, त्याची भेट पण होईल आणि तो आता आपल्या सुनांपैकी बेस्ट सून निवडणार आहे आणि त्यामुळे कुणीही कुठेही जायचं नाही आहे, सगळ्यांनी इथेच राहायचं आहे. उद्या छानपैकी गेम खेळणार आहोत आपण, तो जे काही सांगेल ते करायचं, कळतंय का? असं म्हणत ती चौघींना बोलते की उद्या बेस्ट सून निवडली जाणार. लगेचच ताराच्या डोळ्यामध्ये आत्मविश्वास झळकतो, बेस्ट बेस्ट तर मीच असणार आहे. इकडे आता ऐश्वर्या विचार करते, मीच बेस्ट असणार. अमृता आणि सावली बिचाऱ्या हसत असतात. पण दुसऱ्या दिवशी आता टॅलेंटची गोष्ट येणार तेव्हा ताराला गाणं गायला सांगितल्यावर तारा नक्की काय करणार आणि या सगळ्यांमध्ये सावली काय आपलं टॅलेंट दाखवणार, कशी चमकणार हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, चला तर उद्या बघूयात सावली संकर्षण दादासमोर गाणं गाते का. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.